महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी हिंदू धर्माविषयी बेताल वक्तव्य केले असून आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता शिवसेना शिंदे गटाच्या वतीने पांडे चौक येथील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयात युवासेनेच्या वतीने पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध करण्यात आला आहे पृथ्वीराज चव्हाण यांनी हिंदू धर्मियांच्या भावना दुखवल्या असून हिंदू धर्मगुरूंची व हिंदू धर्मियांची माफी मागावी अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या युवासेनेच्या वतीने करण्यात आली आहे आज जोरदार घोषणाबाजी देत आंदोलन करण्यात आले यावेळी शिवसेना शिंदे गटाचे युवासेना जिल्हाप्रमुख रोहित कोप्टा किशोर भोसले जितेंद्र गवडी यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती नेमकं की। आज जळगाव युवासेनेच्या वतीने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजी चव्हाण यांच्या वक्तव्याचा आम्ही निषेध जतवण्यासाठी इकडे एकत्र आलेलो आहोत मालेगाव बॉम्ब्लास्ट केस याचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालमध्ये पूर्णपणे क्लीन क्लीनचीट जे दोषी ठरवले आधी सांगितले गेले होते त्यांना पूर्णपणे क्लीन क्लीनचीट भेटलेली आहे ते निकालाच्या नंतरही त्यांनी वक्तव्य असं केलं की ह्या धर्माला भगवा आतंकवाद असा वक्तव्य त्यांनी दर्शवलेलं आहे या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो हिंदू धर्म हा कधीही आतंकवादीचा धर्म असूच शकत नाही हिंदू धर्म हा पूर्ण पृथ्वीवरचा सर्वात जुना धर्म आहे आणि या धर्माने प्रत्येक वेळी जगाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे या पूर्ण जगात एकशे चाळीसपेक्षा जास्त इस्लामिक देश झाले ऐंशीपेक्षा जास्त ख्रिश्चन कम्युनिटीचे देश झाले पण हिंदू धर्म हा जर आक्रमक तसा असलं असतं तर आज कुठे कुठे त्याचा विस्तार झाला असता पण तसं आक्रमक पुढे हा आमच्या धर्मात नाही किंवा हा हिंदू धर्मात आपण शिकवला जात नाही आणि एकीकडे आपण जे म्हणतात की धर्माला कोणतं हे आतंकवादला कोणता धर्म नसतो आणि दुसऱ्या ठिकाणी आपण सांगायचं आहे की सनातन धर्म हा आतंकवादचा धर्म आहे हा दुय्यमपणा काँग्रेसने दाखवलेला आहे त्याचा आम्ही सर्व जगाव युवासेनेच्या वतीने निषेध करतो व पृथ्वीराजी चव्हाण ज्यांचे नावाने आधी आपले राजे महाराज झाले त्यांनी ह्या धर्मासाठी जे बलिदान दिले आहे त्याची तरी गरिमा ठेवून या वक्तव्याचे आपण माघार घ्यावा अशी मान्य माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजी चव्हाण यांना विनंती करेन युवासेनेच्या वतीने आणि त्यांचा या वक्त्याचा निषेध करेन आणि त्यांनी त्यांचं वक्तव्य पुन्हा परत घ्यावा व या धर्मा गुरूंची या धर्माची माफी मागावी अशी जागा युवासेनेच्या वतीने विनंती करतो एक मी रोहित कोकटा युवासेना जिल्हा प्रमुख